आज आपल्या गावच्या सरपंच आशाबाई पोपट वाल्हेकर यांनी विशेष ग्रामसभा आयोजित केली आहे. तर त्या स्वतः उपस्थित आहे आणि त्यांच्या परवानगीने त्यांच्या अध्यक्षतेखाली आजची आपण सभा जी विषय पत्रिका नियोजित होती तिचं प्रथमतः मी वाचन करतो. तर आजच्या सभेचा जो पहिला विषय होता आपला, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत मंजूर कामे, नवीन सेल तयार करणे, वैयक्तिक लाभाचे प्रस्ताव मागणी करणे व महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या ग्रामस्थांच्या तक्रारीबाबत चर्चा करणे व पुढील योग्य तो ठराव मंजूर करणे, असा महत्वाचा पहिला विषय आपला तो होता. आणि त्यानंतर ऐनवेळेच्या विषयामध्ये आपले ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब सुसलादे यांनी, भीमराव रामराव सुसलादे यांनी स्वस्त धान्य दुकानदार संदर्भी चर्चा करण्याचा एक विषय, त्यांच्या अडीअडचणी तक्रारी संदर्भातचा तो एक विषय आपल्याला ऐनवेळेच्या त्यांनी सुचवला होता. तर आपण यानंतर ऐनवेळेचे जे विषय येतील, जसं आता भागवत नरोटे यांनी सुचवलं की शाळेचा विषय आहे, मग त्या ऐनवेळेचे विषय आपण ते पुढे घेऊ आपण अध्यक्षाच्या परवानगीने. परंतु आजच्या मूळ जी सभा होती त्या दिवशीच्या सभेमध्ये जो प्राधान्याने विषय होता की तो गाजला होता की महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना आहे, या योजनेच्या कामासंदर्भात आहे ना आपण त्या सभेमध्ये देखील चर्चा केली होती. आणि त्या सभेमध्ये आपल्या गावामध्ये इतर गावाच्या प्रमाणात काही विहिरी असतील, काही वैयक्तिक लाभ असतील, ते मंजूर होण्याचं प्रमाण एक अत्यल्प होतं. आणि त्याचाच एक भाग म्हणून काही अडीअडचणी असतील, काही इतर गावातील काही गोष्टी असतील तर त्या आपलं महादेव बापूराव नरोटे यांनी सगळ्यांसमोर मांडलेल्या होत्या. त्याच अनुषंगाने आपण त्या विषयावर आपण संबंधित अधिकाऱ्यांना कळवलेलं होतं, परंतु त्यांना देखील पेपरची ड्युटी असल्यामुळे ते आले नव्हते. आता आपण त्यांना या सभेचं देखील निमंत्रण दिलेलं आहे आणि मागच्या सभेचं देखील प्रोसिडिंग आपण दिलेलं आहे. तर या सभेचं आपण त्यांना निमंत्रण समक्ष मी आणि सरपंच आम्ही दोघांनी मिळून दिलेलं आहे आणि त्याची पोहोच देखील आहे. आपण त्यांना पत्राद्वारे देखील त्यांना कळवलेलं आहे की आजच्या सभेला तुम्हाला यायचं निमंत्रण. त्याच्यामध्ये आपण पत्र वाचून दाखवू का?
हो.
गट विकास अधिकारी साहेब, पंचायत समिती पाथर्डी, विषय ग्रामपंचायत मोरीच्या दिनांक 29/2/2024च्या विशेष ग्रामसभेस उपस्थित राहण्याकरिता निमंत्रण देत असल्याबाबत ग्रामपंचायत ग्रामसभा 22/2/2024 मधील ग्रामस्थांची मागणी. संदर्भ: माननीय महोदय, वरील संदर्भी विषयानुसार ग्रामपंचायत मोरी येथील संदर्भीय ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांनी त्यांच्या अडीअडचणीवर चर्चा करण्यासाठी पंचायत समिती पाथर्डीचे गट विकास अधिकारी साहेब व महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे कक्ष प्रमुख तथा विस्तार अधिकारी यांना दिनांक 29/2/2024च्या सकाळी 10 वाजता होणाऱ्या विशेष ग्रामसभेमध्ये निमंत्रण देण्याचे कळविलेले आहे. तरी आपणास या पत्रान्वये निमंत्रण देण्यात येते की सभेतील ज्या विषयावर विशेष ग्रामसभा आयोजित केलेली आहे तो विषय महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतील गावात मंजूर असलेली कामे तसेच नवीन सेल तयार करणे व रोजगार हमी योजनेतील वैयक्तिक लाभाच्या प्रकरणांना मंजुरी मिळत नसल्याने तक्रारी संदर्भात ग्रामस्थांच्या सोबत चर्चा करणे व त्यांच्या शंकाचे निरसन करण्यासाठी व त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आपण स्वतः सभेला उपस्थित राहण्याकरिता आज समक्ष निमंत्रण देण्यात येत आहे.
तरी महोदय, वरील पत्रानुसार आपण आम्ही ग्रामपंचायतीच्या दिलेल्या निमंत्रणाचा स्वीकार करून नमूद तारखेच्या ग्रामसभेस स्वतः माननीय गट विकास अधिकारी साहेब व महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे कक्ष प्रमुख तथा विस्तार अधिकारी साहेब यांच्या समवेत नियोजित सभेच्या ठिकाणी ग्रामपंचायत मोरे येथे यावे ही विनंती. त्याची पोहोच बघायची.
ते कोण आलं त्यातलं कोणी? होय भाऊ.
त्यानंतर वाचून दाखवतो.
नाही नाही, ते आले की नाही सांगा ना.
त्यानंतर नाही आले नाहीत ते.
हा.
त्यानंतर आपण पवन कुमार सानप कृषी सहाय्यक यांना देखील त्याचं कळवलेलं आहे. त्यानंतर Talware madam, PV Talware तलाठी मॅडम आणि वर्षा गीते मॅडम वनरक्षक, ज्या रोजगार हमी योजनेच्या संदर्भात ज्या विभागाशी निगडीत तो हा विषय, त्यामुळं आपण फक्त त्याच विभागाला कळवलं होतं, कारण रोजगार हमी शिक्षकांच्या संबंधित नव्हती. शिक्षक सर्व होते तरी देखील आपण त्यांना मेसेज टाकलेला आहे, परंतु त्यांना आवर्जून उपस्थित राहण्याचा विषय म्हणजे त्यांना कंपल्सरी म्हणून आपण काय तसं काय सक्ती केली नव्हती की बा तुम्ही याच म्हणून, कारण त्यांचा विषयच नव्हता. वेळ विनाकारण शाळेचा वेळ जाणं, त्यामुळं हा विषयच रोजगार हमीचा आहे. त्यांचा रोजगार हमीचा कुठलाही संबंध नाही. ज्या डिपार्टमेंटचा रोजगार हमीचा संबंध आहे अशाच डिपार्टमेंटला आपण निरोप दिला होता की तुम्ही या सभेला या म्हणून. आणि इतर याच्यात स्वस्त आणि दुकानदार ते स्वतः उपस्थित, त्याचा काही विषय नाही. मग अशा पद्धतीने आपण त्यांना निमंत्रण दिलं होतं. त्यानंतर आपल्या मागच्या सभेमध्ये जो ठराव झाला होता रोजगार हमीचा, तो देखील आपण पंचायत समितीला दिला होता की त्याची पोहोच आहे. या ठरावाची सत्यप्रत आपण करून त्यांना ही दिली होती. त्याच्यानुसार संबंधित विस्तार अधिकारी जे कक्ष प्रमुख आहेत त्यांनी आपल्या गावातले जे 24 प्रकरण आहेत त्यांची 27/2/2024 ला गावामध्ये सकाळी 10 ते संध्याकाळी 6, 6:15 वाजेपर्यंत प्रत्येक जेवढे लाभार्थी होते त्या सर्व लाभार्थ्यांची स्थळ पाहणी केली असून स्थळ पाहणीचा अहवाल देखील त्यांनी तयार केलेला आहे.
27 प्रकरण.
तर त्यांनी त्या दिवशी आपल्याला ते आपण मागे ठराव घेतला का जर आमचं 5 दिवसात कुठलीही कारवाई केली नाही तर आम्ही पुढील दिशा ठरवण्यासाठी 29/2 ची सभा बोलवत आहोत, बरोबर. मग त्यानुसार त्यांनी 27/2 ला गावातील आता जे लाभार्थी आहेत त्यांना माहित असेल, इतरांनी सांगण्यापेक्षा जे जे लाभार्थी होते त्यांना माहित आहे की ते साहेब येऊन गेलेत की नाही गेलेत तेच सांगतील. मी तर स्वतः होतोच त्यांच्यासोबत.
समक्ष स्थळ पाणी.
हो, तर समक्ष प्रत्येकाच्या स्पॉटवर जाऊन ते जेवढे प्रस्ताव आहेत त्या प्रस्तावाची पूर्णतः त्यांनी जाऊन तिथं स्थळ पाहणी केलेली आहे. आता स्थळ पाहणी नंतर जे काही किरकोळ कारकोळ त्रुटी असतील त्या त्रुटी मी त्या लाभार्थ्यांना सांगणारच आहे. त्यांनी आता ते प्रस्ताव जे आहेत ते पूर्णतः जे आहेत, समजा कोणाचे बॉन्डवर ॲफिडेविट असतील, कोणाचे संमतीपत्र असतील, सामायिक विधी जर असेल त्याच्यातले इतरांचं संमतीपत्र असेल, अशा ज्या किरकोळ कारकोळ त्रुटी आहेत त्या आपण ते सादर केल्यानंतर आपल्याला पुढील येत्या 5-6 दिवसात त्याच्या मंजुऱ्या 100% मिळणार आहेत. कारण आम्ही स्वतः सरपंच आणि आम्ही स्वतः गट विकास अधिकारी कांबळे साहेब यांची भेट घेतली. त्यांनी आम्हाला विचारलं नेमकी तुमचा विषय काय. मग त्यांना आम्ही सविस्तर सांगितलं की आमच्या गावात असा असा प्रकार झालेला आहे, इतर गावाच्या तुलनेत आम्हाला फक्त 2 विहिरी मिळाल्या आहेत. मग त्यांना ते व्हिडिओ पण दाखवला त्या सभेचा. मग त्यांनी ते मान्य केलं की हे जे आहे तुमचा मूळ मुद्दा काय की तुमच्या गावातील जे आहेत प्रस्ताव आहेत त्यांना मंजुरी देणे हा प्राधान्याने विषय असेल, तो तुम्ही स्वतः लक्ष घालून तो 100% विषय तुमचा मार्गी लावून देऊ. मग त्यांनी त्याच क्षणाला विस्तार अधिकारी साहेब यांना लगेच तात्काळ दुसऱ्या दिवशी 100% जे आहेत ते प्रत्येक विहिरीच्या लाभार्थीची स्थळ पाहणी करण्यास सांगितले.
स्थळ पाणी केले
त्यानुसार त्या साहेबांनी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत 100% स्थळ पाहणी पूर्ण केलेली आहे. आणि त्याच्यातल्या ज्या किरकोळ कारकोळ त्रुटी असतील त्या त्रुटी लाभार्थ्यांनी ते आता मीच सांगणार आहे तुम्हाला, किंवा आमचा रोजगार सेवक आहे कानी फांडाळ तो सांगल. वैयक्तिक फोन लावल्यानंतर तेवढ्या त्रुटी मात्र तुम्ही क्लिअर करून द्या. तुम्हाला येत्या 5 ते 6 दिवसामध्ये ते 100% म्हटले की तुमचे प्रकरण जे जेवढे असतील तेवढे तुमचे मार्गी लावून देऊ. त्या दिवशीच आम्हाला, त्या दिवशी आम्ही त्यांना समक्ष देखील सरपंचांनी आम्ही स्वतः त्यांना निमंत्रण दिलं होतं. त्यांनी त्याच दिवशी सांगितलं होतं भाऊसाहेब सध्या कामाचा व्याप आहे, परंतु कामातून वेळ मिळाला तर आम्ही वेळात वेळ काढून दोघं पण येऊ. परंतु सकाळीच व्हॉट्सअपला जर सांगितलं की तलवार मॅडमचा फोन आला, त्यांनी जो आदेश काढला पाहिला त्या आदेशानुसार त्यांचं सुद्धा त्याच्यामध्ये नाव आहे, ते भरारी पथकात आहे, त्यांना सुद्धा 12वीच्या पेपरची ड्युटी आहे. ते स्वतः भरारी पथकात तालुका प्रमुख क्लास 1 अधिकारी असल्यामुळे ते सुद्धा ते भरारी पथकामध्ये आहेत. आणि विस्तार अधिकारी साहेब सुद्धा त्यांची सुद्धा भरारी पथकामध्ये ड्युटी आहे. त्यांनी देखील मला तो आदेश व्हॉट्सअपला टाकला. त्यांनी ते जे सांगितलं प्रशासनाला त्यांनी, ते मी तुम्हाला या सभेच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं मी आज तुम्हाला सांगितलेलं आहे.
सगळ्याला ड्युटी आहे. एक काम करा, ते घ्या प्रोसिडिंगला ग्रामसभेच्या, की सगळ्याला ड्युटी आहे.
सगळ्यांना बरं का, थांबा.
त्याच्यामुळे आजची ग्रामसभा तहकूब करण्यात आली आणि जेव्हा ते अधिकारी उपलब्ध होते त्या दिवशी परत ग्रामसभा.
मला बोलायचंय, बोलू शकतो का?
बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना.
आता गेल्या 22 तारखेला जी आपली ग्रामसभा झाली त्यामध्ये आपलं असं ठरलं होतं की 27 तारखेला जर आपल्या विहिरींना मंजुऱ्या मिळाल्या नाही तर 29 तारखेला विशेष ग्रामसभा घेऊन त्याच्यामध्ये आपलं नियोजन काय असेल ते आपण घेणार आहे. तर फक्त स्थळ त्यांनी 27 तारखेपर्यंत फक्त स्थळ पाणी केले. स्थळ पाणी केले म्हणजे विहिरी मंजुरी झाल्या नाही, असं विहिरी मंजुरी भेटली नाही असं गृहीत धरूया. आणि आता
भाऊसाहेब एक मिनिट, माझा एक मिनिट, एक मिनिट.
त्याला बोलून घे, त्याला बोलून घे ना, बोलून घे त्याला.
स्थळ पाणीचा विषय तर तुमचे प्रकरण मंजूर झाल्याच्या नंतरचा विषय, आधी कसं काय स्थळ पाणी केली? थांब थांब थांब, तू रोजगार हमीचा कागद उकळून केलेलो आहे मी एकूण एक
तर
त्यांनी ते जे प्रस्ताव पाहिले
प्रस्ताव मंजूर झाल्याच्या नंतरच तुम्हाला स्थळ पाणीचा आदेश आहे. तुम्ही प्रस्ताव मंजूरच नाही केला तर स्थळ पाणी कशासाठी केलं?
नाही नाही नाही, स्थळ पाणी ही आधीच करावं लागेल. कसं प्रस्ताव आल्यानंतर प्रस्तावाची कागदपत्राची छाननी
तसं नसतं भागवत, काही नको बोलू येड्यावानी.
नाही,
केल्यानंतर ऐका ऐका तोपर्यंत मंजुरीच मिळत नाही. स्थळ पाणी होत तर मंजुरीच मिळत नाही.
बसू का खाली?
नाही, बोल याला बोल ना, तुझं बोल, यांचं होऊ दे.
आताची जी सिस्टीम आहे
जोपर्यंत मी बोलत आहे तोपर्यंत कुणी बोलू नका, त्याच्यानंतर सगळ्यांना बोलण्याची संधी दिली जाईल.
हा, कोणी बोलू नका बस. हा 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 हा.
तर त्यांनी 27 तारखेपर्यंत स्थळ पाणी केलेले आहे, म्हणजे याचा अर्थ होत नाही की मंजुरी दिली आहे. तर आपण आज लोकसभेचं आचारसंहिता मला वाटतं 8 तारखेपासून लागू होत आहे, 12 तारखेपासून.
12 12.
तर तो आचारसंहिता लागेपर्यंत आपले जेवढे स्थळ पाणी केलेली तर तेवढ्या विहिरींना जर मंजुरी मिळाली नाही तर येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा मतदानावर आपल्या गाव असा ठराव मंजूर करायचा आहे की मतदानावर आम्ही बहिष्कार टाकणार आहे, एकही गावातून मतदान होणार नाही. जर आचारसंहिता लागायच्या अगोदर मंजुरी भेटल्या तरच मतदान केलं जाईल आणि जर मंजुरी मिळाली नाही तर आपण असा ठराव मंजूर करून घेऊ की विधानसभा आणि लोकसभेला आम्ही एकही गावातून मतदान होणार नाही, असा आज आपण ठराव मंजूर करून घेणार आहे. आणि
घ्या ठराव तसा.
हा लगेच ठराव घ्यायचा.
झाला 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 ठराव झाला, विषय संपला. बोला तो, झाला ठराव.
अनुमोदन राष्ट्रवादी बाहेरील उमेदवार ज्यावेळेस इलेक्शन लागेल त्यावेळेस ऐका, नाही नाही, गावबंदी त्या विषय नाही, गावबंदी करायची नाही, त्याची अडवणूकही करायची नाही.
गावबंदी डायरेक्ट त्याला.
पण ज्यावेळेस ते गावात येतील त्यावेळेस सभेला आपल्या गावातून एकही व्यक्ती उपस्थित राहणार नाही. आणि जो उपस्थित राहील एखादा कार्यकर्ता, लय जवळचा कार्यकर्ता असाल तर त्याचं गावकरी काय करतील ते गावकऱ्यांनी ठरायचं. आणि जर त्याचा जर फोटो आला, हा व्यक्ती त्यांच्या संग हिंडतोय, बाहेर गावी हिंडू द्या, पण आपल्या गावात नाही. ते येतील, त्यांचं भाषण करतील आणि निघून जातील. आपल्या गावातला एकही व्यक्ती तिथं थांबणार नाही. हे असं ठरावमध्ये घ्यायचं आहे. आणि जर तो व्यक्ती जर एखादा व्यक्ती जर त्यांच्या एखादा कार्यकर्ता सापडला तर त्याचा फोटो बिटो कॅच करून त्याला तिची जागा दाखवू. कशासाठी?
हा?
आजची सभा कशासाठी?
नाही नाही, आज ठराव जे तुम्ही घेतला की इथं कोणी येऊ नये, पुढाऱ्याचा हे ते हे याला आम्ही मान्य नाही.
हा, ते फक्त विहीर आणि गायगोठे, गायगोठे आणि विहीर.
झाला झाला.
नाही नाही, आपा
हे हे व्हावा, हे
नाही नाही, थांबा.
हो, आपा आपा, ऐका एक मिनिट, ऐका ना.
हे या मान्य नाही, या मान्य नाही आम्हाला.
ज्यांना मान्य नाही त्यांनी
थांबा थांबा, ऐका ना, ऐका ऐका.
हा हा, तुमच्या गावचं 10
नाही नाही, काय नाही, तुम्ही प्रस्ताव
नाही नाही, हो.
लोकांसाठी तुम्ही आतापर्यंत काहीच नाही, तुमच्या 10 लोकांसाठी हे नाही,
10 लोकांकरता तुम्ही अख्खा गाव बंदी 10 लोक नाही,
महादेव महादेव महादेव,
10 लोकांसाठी नाही.
तुमच्या लक्षात आलं का?
तुम्ही थांबा हो,
10 लोकांचा
त्यांचा उद्देश लक्षात
तुम्ही थांबा.
नाही, तुम्ही प्रस्ताव सादर करा.
आला का की आपल्या गावावर नंतर लक्ष देऊ शकतो
महादेव,
हा,
पुढारी, असे आपण जात
याच्यामुळे तर आपल्या गावातून हे अडवणूक
विषय तसा नसतो.
लक्ष देणार नाही.
तू जे बोलत तडतडीने तुझं मान्य आहे.
आहेत ना. घ्या आपलं तुम्ही तरी धडा शिकल्याशिवाय जमत नाही.
ऐक पण ऐक ऐक, हे येऊ नका, त्या सगळं फोटो काढू नका आणि ते हे होणार नसतं, लक्षात
हे तुम्ही.
नाही नाही, होणार होणार.
घे.
तुम्ही मग याचा अर्थ होतो, याचा अर्थ असा होतो हे गाववाल्यांना
अरे
अरे यांच्या पोळ्या पिकत
तुम्ही
साथ देत नाही.
असते रोजचे जातात
आपल्या आपल्या गावात कुणी
हा
का वावरा का त्यांना पाकिट येत असते वरून.
येऊ नाही का? आपल्या गावात कुणी येऊ नये.
यांना गाव महत्वाचं नाही अजिबात.
ऐका, त्याला येऊ द्यायचं.
महादेव जानकरच्या गाड्या हाकून दिल्या.
हा
तिथं कोण कोण काय बोललं नाही.
हा. गाड्या आलं.
सरकार येते.